नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय टेस्टी चवदार वाम मच्छी रस्सा बनवलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही भाजी चवदार आणि चमचमीत झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि झटपटसुद्धा होणारी आहे. अगदी घरच्या साहित्यात ही आपण भाजी बनवलेली आहे. वेगळंच काही बाहेरचं महागडं न घालता अगदी झटपट ही भाजी तयार होते. तर चला ही चमचमीत चवदार रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. वाम मच्छी खायला सगळ्यांनाच आवडते, पण करायचा कंटाळा येतो. पण आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये अगदी कोणीही सहज बनवेल अशी सोप्या पद्धतीत ही भाजी बनवलेली आहे. यासाठी इथे अर्धा किलो वाम मच्छी घेतलेली आहे. ही मच्छी सर्वप्रथम स्वच्छ साफ करून 2-3 वेळा इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे आपली मच्छी धुवून झालेली आहे आणि ही मच्छी खूप अशी ताजी मच्छी आहे, त्यामुळे हे चवीला सुद्धा खूप छान वाटते. आता ही मच्छी आपल्याला सर्वप्रथम फ्राय करून घ्यायची. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल किंवा मग मिक्सरला जाडसर फिरून घेतलं तरीही चालेल. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये 1 ते 1.5 पळी आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं, ते आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर थोडीशी यामध्ये मी हळद घालते आणि थोडंसं इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हळद मीठ घातल्यानंतर परत हे मी तेलामध्ये मस्त असं परतून घेते. छान असं परतून झाल्यानंतर जी मच्छी आपण धुवून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. ती इथे मी संपूर्ण वाम मच्छी ही अशा पद्धतीने पॅनमध्ये टाकते आहे. संपूर्ण मच्छी पॅनमध्ये टाकल्यानंतर मस्त हे आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे अद्रक लसूण आपण यामध्ये घातले ते संपूर्ण आपल्याला मच्छीला लावून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट हे मच्छी आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि यामध्ये आपण हळद मीठ घातले त्यामुळे याला पाणीसुद्धा सुटतं आणि त्या पाणीमध्ये ती छान अशी शिजल्या जाते. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त इथे आपली मच्छी वाफून झालेली आहे, छान अशी फ्राय झालेली आहे. मस्त त्याला पाणीसुद्धा सुटलेलं होतं. आता या ठिकाणी मी परत एक वेळा मस्त असं मिक्स करून घेते आणि हे मच्छी मी आता साईडला काढून घेते. ही मच्छी तुम्ही अशी जरी खायला घेतली तरी अप्रतिम लागते, चवीला भन्नाट लागते. आता ही मच्छी मी फ्राय करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलेली. आता आपण मसाला बघूया. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले, थोडंसं खोबरं कट करून घेतलं, कोथिंबीर घेतला, अद्रक घेतली आणि लसूण घेतलेला. फक्त एवढंच साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. आता आपण इथे मसाला भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये आपल्याला कट केलेला कांदा घालायचा. थोडंसं तेल मी यामध्ये घालते आणि मस्त इथे कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त असा भाजून झालेला आहे, तो मी साईडला काढून घेते.
त्याच पॅनमध्ये जे थोडंसं खोबरं आपण कट करून घेतलेलं होतं ते घालते आणि खोबरंसुद्धा आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा इथे आपलं भाजून झालेलं आहे, हे सुद्धा मी साईडला काढून घेते. आता आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला कांदा खोबरं घालते. 7-8 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहे त्यामध्ये घालायच्या. 2-3 आल्याचे तुकडे घातलेले आणि भरपूर असा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला होता तो यामध्ये घालते. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून मिक्सरला मस्त असं बारीक इथे मी वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला मसाला मस्त असा वाटून घ्यायचा आहे. आता याच मसाल्याच्या भांड्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 चम्मच मिरची पावडर घेते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट तुम्हाला कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरची पावडर वापरू शकता. 1.5 चम्मच इथे मी धना पावडर घातलेली आहे. अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी इथे मी हळद घालते आहे. एवढेच इथे आपल्याला सुके मसाले लागणार आहे. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा. तर त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 पळी आपल्याला तेल घालायचं. आज आपण फिश करी बनवते म्हणून तेल जरा जास्त प्रमाणात घातलं तरीही चालेल. तिथे मी 3 पळी तेल घातलं. जो मसाला आपण बनवून घेतलेला तो सुरुवातीला यामध्ये मी घातलेला, राहिलेला संपूर्ण मसाला यामध्ये मी घालते आणि मस्त इथे मी तेलामध्ये मसाला मिक्स करून घेते. छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, म्हणजे मसाला हा आपला छान असा शिजेल, खाली लागणार नाही. तर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर परत इथे मी मिक्स करून घेते आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिट मस्त असा शिजून घ्यायचा आहे. मसाला जर छान शिजला तर भाजीसुद्धा आपली छान अशी चवीला लागते. ते एक 2 ते 3 मिनिट मी मस्त इथे मसाला कमी गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे. छान त्याला तर्री आलेली आहे, साईडला तेलही सुटलेलं आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता मसाला शिजून झाल्यानंतर जे मच्छी आपण फ्राय करून घेतलेली होती ती संपूर्ण मच्छी मी यामध्ये टाकते. तर इथे मी हे फ्राय करून घेतलेली संपूर्ण जी वाम मच्छी आहे ती आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मसाल्यामध्ये हे संपूर्ण मच्छी आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असा मच्छीचा फ्लेवर हा मसाल्यामध्ये उतरेल. तर इथे मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर परत हे आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट ही मच्छी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. असे मसाल्यामध्ये मच्छी शिजवून घेतल्याने छान असा मच्छीचा फ्लेवर हा रश्श्यामध्ये उतरतो, मग रस्सासुद्धा फार असा चवदार होतो. छान असं मसाल्यामध्ये मी 1 ते 2 मिनिट मस्त असं शिजवून घेतलेलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता आपण यामध्ये पाणी घालूया. ते इथे मी जे मिक्सरचं भांडं होतं ते विसळून यामध्ये मी पाणी घालतीये. आता इथे तुम्हाला भाजी कितपत पातळ करायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण मच्छीची भाजी थोडीशी पातळच चवीला खूप छान लागते. ते इथे मी मला लागेल तेवढं पाणी घातलेलं, मस्त असं मिक्स करून घेतले. तर इथे मला भाजी थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून यामध्ये मी परत थोडंसं पाणी घालतीये, मस्त असं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने इथे मी भाजी बनवून घेतलेली आहे. तर एवढा इथे मी पातळ रस्सा बनवून घेतलेला, कारण ही भाजी थंड झाल्यावर परत घट्ट होते म्हणून सुरुवातीला ही थोडीशी पातळच बनवायची. आता यामध्ये मी थोडासा कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा.
आता ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिट कमी ते मध्यम आचेवर मस्त अशी उकडून घ्यायची आहे. छान त्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिट ही भाजी मी मस्त अशी उकडून घेतलेली, कारण आपण सुरुवातीला मच्छी फ्राय करून घेतलेली होती, त्यामध्ये सुद्धा आपली मच्छी शिजून झालेली. नंतर रस्स्यामध्ये सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिट हे मच्छी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मच्छी छान अशी शिजून झालेली. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे चवदार तर्रीदार चमचमीत वाम मच्छी तयार झालेली आहे. ही भाजी खायला एवढी चवदार लागते ना, तुम्ही भातासोबत खा किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खा, कशासोबतही खा, अप्रतिम लागते. आणि हे जे मच्छीचे पीस आहेत ते सुद्धा खूप छान असे चवीला लागते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत इथे मी तुम्हाला वाम मच्छी रस्सा कसा बनवायचा तो दाखवलेला आहे. अगदी झटपट होणार आहे, कमी साहित्यामध्ये आहे. तर तुम्ही बघितलं असेल यामध्ये आपण कुठलंच बाहेरचं महागडं साहित्य न घालता अगदी घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यात हा रस्सा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा वाम मच्छी रस्सा नक्की बनवून बघा, खूप असा चवदार होतो आणि हा रस्सासुद्धा गरमागरम प्यायला खूप असा चवदार लागतो. एकदा तुम्ही जर पिलात तर दिवसभर चव तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील एवढी ही भाजी चवदार होते. तर अशा पद्धतीने वाम मच्छी रस्सा एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.